दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. त्या घरात पाऊल ठेवतानाच एक विचित्र गोष्ट जाणवली होती. भिंती जुन्या होत्या, छतावर काळसर डाग आणि घरात कायम एक शांतता. ती शांतता साधी नव्हती, ती ऐकू येत होती. दुपारी सुद्धा घरात अंधार होता. खिडकी असल्या तरी प्रकाश आत यायला जणू घाबरत होता. गावात हे घर सगळ्यांना माहितीच होतं, पण कोणी बोलत नव्हतं. रहा, पण रात्री दिवा विझवून झोपायचा प्रयत्न करू नका, एवढंच एक वाक्य. ना कारण, ना स्पष्टीकरण. मी हसलो, कारण माणूस दिवसभर थकून आला की अशा गोष्टींवर हसणं सोपं असतं. खोली एकच होती. भिंतीला लागलेली लाकडी खाट, जुनी पण मजबूत. त्यावर साधी चादर आणि एक उशी. त्या खाटेकडे पाहताना एक विचित्र भावना आली, जणू ती खाट आधीच कोणाला ओळखत होती. पहिली रात्र होती. मी दिवा लावूनच झोपलो. काहीच झालं नाही. झोप येईपर्यंत काहीही जाणवलं नाही. मध्यरात्री मात्र झोप तुटली. काही आवाजाने नाही, कशामुळे ते कळलंच नाही. डोळे उघडले. खोली तशीच होती, पण खाटेचा डावा कोपरा थोडासा खाली दाबलेला होता. मी पूर्ण जागा होतो. माझं वजन त्या बाजूला नव्हतं, तरीसुद्धा खाट खाली गेलेली होती. क्षणभर वाटलं लाकूड जुनं आहे, खालावलं असेल. मी अंग थोडं हलवलं आणि तेव्हा जाणवलं, कोणीतरी माझ्या शेजारी बसल्यासारखी ऊब. शीतल नाही, थंड सुद्धा नाही, जिवंत माणसाजवळ असते तशी ऊब. श्वास ऐकू येत नव्हता, हालचाल नव्हती, फक्त दाब. मी हळूच हात त्या बाजूला नेला. हात हवेतच थांबला, कारण हवेला प्रतिकार होता. जणू हात कोणाच्या अदृश्य मांडीवर टेकला होता. त्या क्षणी मला किंचाळता आलं नाही, उठता आलं नाही. फक्त एक विचार डोक्यात घुमत राहिला, हे उठत नाही आणि हे उठणार सुद्धा नाही. मी तशीच रात्र काढली, डोळे मिटून नाही, फक्त शांत पडून. सकाळ झाली. खाट सरळ होती, कोणताही दाब नाही, पण चादरीवर डावीकडे एक कायमची घडी पडलेली होती, जणू कोणीतरी तिथे रोज बसत असावं. आणि मी समजलो, ही फक्त सुरुवात आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मी मुद्दाम खाट नीट तपासली. लाकूड मजबूत होतं, कुठेही तडा नव्हता, कोपरा खचलेला नव्हता. तरी सुद्धा डाव्या बाजूला हात फिरवताना बोटांना एक विचित्र सपाटपणा जाणवला, जुनं लाकूड थोडंसं घासून गुळगुळीत झालं होतं. त्या जागेत कोणीतरी बसत असावं. मी स्वतःलाच झापलं, रात्रीची भीती दिवसापर्यंत ओढू नको. पण दिवस जसा जसा पुढे सरकला तसं घर अधिकच शांत झालं. बाहेर गावाची नेहमीची गडबड होती, पण घरात पाऊल टाकताच कानांवर दाब येत होता. जणू आवाज आत यायलाच विसरत होता. संध्याकाळी दिवा लावला. खाटेकडे पाहिलं. ती जागा पुन्हा नीट दिसत होती. तरीसुद्धा माझं लक्ष तिथून हटत नव्हतं. रात्री झोपायची वेळ झाली. यावेळी मी मुद्दाम खाटेच्या उजव्या टोकाला झोपलो. पाठ भिंतीकडे, चेहरा खोलीत. दिवा बंद केला नाही. थोड्या वेळाने झोप लागली. मध्यरात्री पुन्हा जाग आली. आधीपेक्षा जास्त हळू. खाटेचा आवाज झाला नाही. कसलाही आवाज झाला नाही. तरीसुद्धा डावा कोपरा खाली गेला होता. पण यावेळी वेगळंच काहीतरी होतं. दाब हळूहळू वाढत होता, जसं कोणी एकदम न बसता सावकाश वजन टाकावं तसं. माझ्या शरीराचा तोल बदलू लागला. खाट थोडीशी माझ्याकडे झुकली आणि मला जाणवलं, ते फक्त बसलेलं नाही, ते स्वतःची जागा नीट शोधत आहे. मी श्वास रोखून धरला. त्या बाजूने पुन्हा तीच ऊब, जिवंत माणसाची ऊब. पण यावेळी त्या उभेचा एक वेगळाच पैलू होता. ती हळूहळू माझ्या पाठीजवळ येत होती. अगदी जवळ, इतकी जवळ की माझ्या केसांवर हलकासा ओलावा जाणवला. घाम की दुसरं काही? मी मात्र हललोच नाही, कारण मनात एक स्पष्ट जाणीव होती. मी हललो तर ते उठणार नाही. ते अजून जवळ येणार आहे. ते काहीच बोलत नव्हतं. श्वास नव्हता किंवा कदाचित माझा श्वास त्याला पुरत होता. त्या अवस्थेत झोप लागणं अशक्य होतं. तरीसुद्धा डोळे मिटत गेले आणि ज्या क्षणी डोळे पूर्ण मिटले, माझ्या कानाजवळ खूप हळू एक हालचाल झाली. जणू एखाद्याने आपली मान सरकवली आणि पहिल्यांदाच मला असं वाटलं ते माझ्याकडे पाहत आहे. मी दचकून डोळे उघडले. खोली तशीच. दिव्याचा पिवळसर प्रकाश, कुठलीही आकृती दिसत नव्हती. पण खाटेचा डावा कोपरा माझ्या शरीरा इतकाच खाली गेला होता. मी उरलेली रात्र उजाडेपर्यंत बसून काढली. सकाळी खाट सरळ होती, नेहमीसारखी. पण उशी थोडीशी माझ्या बाजूकडे सरकलेली होती. मी तिला हात लावला. ती उबदार होती. मी तेव्हा पहिल्यांदा घरमालकाला विचारलं, इथे आधी कोण राहायचं? तो क्षणभर थांबला. मग म्हणाला, ती रात्री उठायची नाही. ती आधीच बसलेली असायची. मी अजून काही विचारण्याआधीच तो निघून गेला आणि मला कळलं, मी एकटा झोपत नाही. मी कोणासोबत जागं राहायला शिकलोय.
तिसऱ्या दिवशी मला पहाटेच जाग आली. कसलाही आवाज नाही, कसलंही स्वप्न नाही. तरीसुद्धा डोळे उघडले आणि लगेच जाणवलं, आज काहीतरी चुकलेलं आहे. खाटेचा डावा कोपरा आधीच खाली दाबलेला होता. मी अजून उठलेलं नव्हतं. मग ते कधी बसलं? रात्री दिवा लावून झोपलो होतो, म्हणजे अंधाराचं कारण नव्हतं. तरीसुद्धा ती जागा जणू तिथे कोणीतरी बराच वेळ बसून राहिलं होतं. मी उठून उभा राहिलो. खाट जवळून पाहिली. त्या बाजूचं लाकूड इतरांपेक्षा गडद झालं होतं, घामाने किंवा काहीतरी जास्त दिवसांच्या वापराने. मी पहिल्यांदाच त्या घराचा आरसा पाहिला. आरसा जुना होता, कडांवर काळपट डाग, जणू पुसून स्वच्छ केलेलं. मी आरसासमोर उभं राहिलो. माझा चेहरा दिसत नव्हता, पण डाव्या खांद्यांच्या मागे एक सावली होती, खूप हलकी पण सतत. मी मान वळवली. मागे काहीच नव्हतं. पुन्हा आरशात पाहिलं, सावली तशीच. मी हात डाव्या बाजूला नेला. सावली हलली नाही. ती माझ्या हालचालींची नक्कल करत नव्हती, ती स्वतंत्र होती. त्या क्षणी मला एक गोष्ट कळाली. ती फक्त रात्री येत नाही, ती दिवसाही इथे असते, फक्त बसलेली, न बोलणारी. संध्याकाळी मी मुद्दाम घराबाहेर थांबलो. उशिरा आलो, दिवा लावला, खोलीत आलो. खाटेवर ती जागा आधीच दाबलेली होती, जणू कोणीतरी माझ्या आधीच माझी वाट पाहत बसलं होतं. त्या रात्री मी ठरवलं, आज झोपायचं नाही. खाटेवर बसलोच नाही. जमिनीवर बसून पाठ भिंतीला टेकवली, दिवा पेटवून. रात्र सरकू लागली. काही वेळाने खाटेचा डावा कोपरा हळूच हलला, जसं कोणी आपली बसण्याची जागा थोडी बदलावी. मी हललो नाही. माझा श्वास जड झाला आणि मग पहिल्यांदाच एक अगदी हलका आवाज ऐकू आला. कसलाही शब्द नाही, फक्त श्वास सोडल्यासारखी हालचाल. पण तो श्वास माझ्या तोंडाकडून नव्हता, तो खाट्याच्या उंचीवर होता. त्या क्षणी दिव्याचा प्रकाश थोडासा कमी झाला. पूर्ण गेला नाही, फक्त मंद. आणि त्या मंद प्रकाशात मला काहीतरी जाणवलं. खाटेवर केवळ दाब नव्हता, खाटेवर एक मान वाकलेली होती. चेहरा दिसत नव्हता, केस खाली झुकलेले, अजूनही पूर्ण दिसत नव्हतं. पण मला कळलं, ती बसलेली नाही, ती झोपण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तिचं डोकं हळूहळू माझ्याकडे वळत होतं. मी डोळे मिटले, कारण आतून एक इशारा आला, आता पाहिलंस तर ती उठणार नाही, ती इथेच राहील. रात्र संपेपर्यंत मी डोळे उघडले नाहीत. सकाळ झाली. दिवा पेटलेलाच होता. खाट सरळ होती, पण भिंतीलगत जमिनीवर बसून राहिल्याची एक ओळ साफ दिसत होती, जणू कोणीतरी खूप वेळ एका जागी बसून राहिलं होतं. आणि मला समजलं, ती मला झोपू देत नाही, कारण ती स्वतः कधीच झोपली नाही. चौथ्या दिवशी मी गावात मुद्दाम थांबलो. घराकडे परत जाण्याची घाई नव्हती, कारण आता मला खात्री होती, मी घरात नसतानाही ती तिथेच बसलेली असते.
गाव छोटं होतं, जुनं होतं आणि लोक खूप कमी प्रश्न विचारणारे होते. मी चहाच्या टपरीवर बसलो. मालक म्हातारा होता. त्याच्या नजरेत सगळ्या गोष्टींची सवय होती. मी सहज विचारलं, इथे त्या घरात आधी कोण राहत होतं? तो चहा ढवळत राहिला. क्षणभर थांबला. मग म्हणाला, ती बाई रात्री बसायची. मी त्याच्याकडे पाहिलं. तो माझ्याकडे नाही, चहाकडे पाहत होता. झोपायची नाही का? मी विचारलं. तो हसला नाही, फक्त डोकं हलवलं. ती झोपायचा प्रयत्न करायची. हे शब्द ऐकून माझ्या अंगावर काटा आला. मी पुढे विचारलं, का? तो मग हळू आवाजात म्हणाला, झोप आली की ती पुन्हा त्या आवाजाला ऐकायची. मी काहीच बोललो नाही. कोणता आवाज असा विचारायची हिंमतही झाली नाही. म्हाताऱ्याने स्वतःच सांगितलं, खाटेवर बसल्यावर तो आवाज येतो ना तो. त्या क्षणी मला समजलं, ती आवाज ऐकत नव्हती, ती आवाजाची वाट पाहत होती. मी घरी परतलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. दिवा लावला. खोलीत पाऊल टाकताच ती ओळखीची शांतता पुन्हा कानांवर दाबू लागली. खाटेकडे पाहिलं, ती जागा आज जरा वेगळ्या ठिकाणी दाबलेली होती. डावा कोपरा नाही, थोडीशी मध्ये, जणू कोणीतरी आपली सवय बदलण्याचा प्रयत्न करत होतं. त्या रात्री मी खाटेवर झोपलो नाही, तरीसुद्धा मला झोप लागली. जमिनीवर, पाठ भिंतीला टेकवून. आणि तेच सगळ्यात धोकादायक ठरलं, कारण झोपेत मला पहिलं स्वप्न पडलं. मी खाटेवर बसलेलो होतो. समोर एक बाई होती. तिचा चेहरा स्पष्ट नव्हता, पण केस विखुरलेले, डोळे खाली. ती खाटेवर बसून हळूहळू स्वतःचं डोकं हातात धरायचा प्रयत्न करत होती, पण मान ताठ होती, वाकत नव्हती. ती मला पाहून खूप शांत आवाजात म्हणाली, बसताना जेव्हा आवाज येतो तेव्हा मला वाटायचं मी अजून जिवंत आहे. मी दचकून जागा झालो. खोलीत दिवा मंद होत होता. खाटेवर नजर गेली. ती बसलेली होती. पहिल्यांदाच पूर्ण बसलेली. मान वाकलेली, केस पुढे, चेहरा अजूनही अंधारात. पण तिची पाठ माझ्याकडे होती. आणि त्या क्षणी खाटेचा तो आवाज आला. तो ऐकून माझ्या अंगातील सगळी ताकद गेली, कारण तो आवाज माझ्या वजनाचा नव्हता. तो कोणीतरी झोपायला जाताना जसा आवाज येतो तसाच होता. आणि मला स्पष्ट कळलं, ती झोप घेण्याचा प्रयत्न करत नाही, ती जागा बदलते आहे. त्या रात्री मी पहिल्यांदाच खाटेवर बसलो. माझ्या शेजारी आधीपासूनच खाट दाबलेली होती. ती उठली नाही, हलली सुद्धा नाही. पण जेव्हा मी आडवा झालो तेव्हा तो दाब माझ्या अंगाखालून सरकू लागला, जणू ती माझी जागा देत आहे आणि स्वतः माझ्या शिरत होती. श्वास घ्यायला जड झालं. डोळे उघडता येत नव्हते. माझ्या कानाजवळ खूप शांत आवाज आला, आता तू बस, मी झोपते. सकाळी लोकांनी मला खाटेवर पाहिलं. डोळे उघडे, शांत.
खाटेच्या दुसऱ्या बाजूला कसलाही दाब नव्हता. ती जागा कायमची सरळ झाली होती आणि त्या घरात पहिल्यांदाच कोणीतरी नीट झोपलेलं होतं. पण खाटेवर बसणारा आता रोज वेगळा होता. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.